दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर सर्वजण आपण आपापल्या घरात दसरा सण साजरा करण्यासाठी मग्न आहोत. परंतु जळगाव जिल्ह्यातील आपले श्री संजय प्रल्हाद कांडेलकर हे आपल्या जमातीला न्याय मिळवून देण्याकरता आजच्या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर जमातीच्या रक्षणासाठी मुक्ताईनगर येथे बेमुदत आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आमरण उपोषणाची सुरुवात झालेली आहे. आज महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती सौचित्य साधून आज या ठिकाणी उपोषण सुरू केले आहे. तिरंग्याला पुष्प अर्पण करून आणि सलामी करून आणि महापुरुषांच्या फोटोंना पुष्प अर्पण करून उपोषण करते संजय कांडेलकर उपोषणाला बसले. आपल्या जमातीच्या प्रश्न शासन दरबारी पोहोचवण्याकरिता हे त्यांनी टोकाचे पाऊल उचलले आहे.
भाऊ, आपण आज मुक्ताईनगर शहरामध्ये उपोषण सुरू केलेले आहे. आपल्या कोणकोणत्या मागण्या आहेत आणि शासनाकडे काय आपली मागणी आहे?
आज राज्य शासनाच्या वतीने जो आदिवासी विकास विभाग आहे, जो राज्यातील 33 अन्यायग्रस्त आदिवासी जमातीवर सातत्यपूर्ण अन्याय करत असून त्यामध्ये टोपरीगुडी, महादेवगुडी, मल्हारगुडी या प्रमुख जमाती या जळगाव जिल्ह्यामध्ये असून आज या जमातीला दाखले मिळण्यासाठी शासनाकडून वारंवार अन्याय व अत्याचारला सामोरे जावं लागत आहे. 10 प्रकरण दाखल केले तर त्यापैकी 3 प्रकरण मिळतात आणि 7 प्रकरण रिजेक्टच्या नावाखाली त्यांना बाद केलं जाते. ह्या एक अन्याय असून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज दिनांक 2/10/2025 महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने, जयंती दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी आम्ही मुक्ताईनगर येथे आमरण उपोषण करीत आहोत. आणि हे आमरण उपोषण करीत असताना शासनाने आम्हाला अनुसूचित जातीचे दाखले सुलभ सोप्या पद्धतीने दिले पाहिजे, जात पद्धती प्रमाणपत्रसुद्धा दिले पाहिजे आणि ज्या आदिवासी लोकसंख्येवरती हे शासन बजेट तयार करते त्या बजेटच्या अनुषंगाने जो निधी आम्हाला आमचा न्याय हक्काचा आहे तो सुद्धा आमच्यावरती खर्च झाला पाहिजे. आम्हाला आमच्या मुलाबाळांना त्याच्या सोयी सवलती मिळायला पाहिजे. यासाठी आज आम्ही हे आमरण उपोषण करीत आहोत.
तरी समाज बांधवांना व महाराष्ट्रातील तसेच जळगाव जिल्ह्यातील सर्व लहान मोठ्या सर्व समाज बांधवांना, महिला भगिनींना एक कळकळीची विनंती करण्यात येते की संजय भाऊ कांडेलकर यांच्या उपोषणाला जास्तीत जास्त संख्येने पाठिंबा देऊन जास्तीत जास्त संख्येने तिथे उपस्थित राहून शासनावर, प्रशासनावर दबाव निर्माण करावा व आपला हा न्याय हक्क आपल्या पदरात पाडून घ्यावा. खरंच मागील वर्षी सुद्धा 26 दिवस उपोषण करणारे श्री संजय भाऊ कांडेलकर सारखे लढाऊ माणसे, जिद्दी कार्यकर्ता आपल्याकडे आहे याचा सर्व समाजाला गर्व आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.